माझ्यावर पण इंटरव्ह्यूमध्ये की मी खुलासे करणार आहे तो आज जसे की आज ज्या महिलावरती अन्याय अत्याचार होत आहे पण कोणीही दखल घेत नाही आमदार खासदार पुलीस प्रशासन पण याच्या आज पुरावे सकट आम्ही खुलासा करणार आहोत आणि आज जे ठाण्याचे सी पी आहे त्यांनी आणि हे जे महिला आहे त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे दोन पीनी मिळून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि अत्याचार केलेनंतर त्यां ज्या वेळे त्या गेली एफ आय आर करण्यासाठी तो त्यांची एफ आय आर न घेता त्यांच्यावरती आणि त्यांची जे एकदम यंगेस्ट मुली आहे युवा मुली आहे मुलगीवरती आणि तिच्यावरती खंडणीचा केस टाकला गेला कशासाठी मतलब दाबण्यासाठी प्रयत्न की भिऊन हा केस करू हां केस करू नका आणि आज महाराष्ट्रामध्ये काय चाललंय शासन प्रशासन कुठे गेलेलं आहे आज महिलांच्यासाठी कोणी नाही आहे आज आवाज उचलणारा आज एक महिलावरती आज ही ती महिला होमगार्ड आहे जरी एक पोलीस महिला पुलीसवाले लोकां पुलीस स्टेशनमध्ये सुरक्षित नाही तो महाराष्ट्रामध्ये जे गोरगरीब महिला आहे दुसरी महिला आहे ते कुठे सुरक्षित रेना महिलांची सुरक्षावर खूप मोठा प्रश्न आज हे आहे आणि जसं की मी सांगितला होता हे शासकीय अधिकारी आणि जे आजी माजी माझी मंत्री आहे जे मन भरून हनीसोबत सोबत हनीमून करत आहे आणि मन भरल्यानंतर तेच हनी ते, ते लोकांना ट्रेप वाटते त्याच्यासाठी हे लोक म्हणतात हनी ट्रॅप तो आज हे कुठे ना कुठे तरी थांबायला पाहिजे महिलांना न्याय मिळाला पाहिजे आज हे महिला सोबत बलात्कार झाल्यानंतर आज लैंगिक अत्याचार झाल्यानंतर गेले सहा महिनेपासून हे महिला फिरत आहे तरी पण न्याय भेटला नाही आज कोणीही तिचे बाजूमध्ये उभे राहण्याची हिंमत करत नाही किंवा क्यूं? किंवा ए सी पी आहे अरे ए सी पी आहे तो काय आहे हे लोकांची सेवासाठी आहे महिलांची सेवासाठी सुरक्षासाठी आहे आज रक्षक भक्षक झालेले आहे हे खूप मोठा महिलांची आणि लोकांची सुरक्षासाठी खूप मोठा महाराष्ट्रामध्ये प्रश्न उपस्थित होत आहे

कळवा पोलीस स्टेशनचा एसीपी उत्तम हा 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 माझ्या जिम मी भाजी घेत असताना जिमच्या खाली आला युनिफॉर्मवर होता यांनी माझ्याशी ओळख काढली की तुम्ही कसे आहात काय नाही मी तुम्हाला ओळखतो तर मी यांना बोलली मी तुम्हाला ओळखत नाही सर बरोबर मी तुम्हाला ओळखत नाही तर ते बोलले नाही मी तुला ओळखतो मग यांनी यांचा मोबाईल नंबर दिला आणि माझा मोबाईल नंबर घेतला मला रोजपासून गुड मॉर्निंग चांगले मेसेज पाठवायला लागला चांगले मॅसेज पाठवले त्यानंतर माझ्याशी चांगल्यापणाने बोलायला सुरुवात केली सुरुवात कोणी केली यांनीच केली बरोबर नंतर मग मला बोलले की चा प्यायला ये पोलीस स्टेशनला ते पण माझ्याकडे सर्व पुरावे ते व्हॉइस रेकॉर्ड पण मी तुम्हाला दाखवते मग मला बोलवलं नंतर मग मला बोलले माझ्या बायकोनी माझ्या बायकोनी तुला घरी चहा प्यायला बोलवले तर मी म्हटलं तुमच्या बायकोनी यांच्या बायकोला यांनी कॉल लावला आणि मला कॉल दिला तर यांची मिसेस बोलली काही घरी चहा प्यायला या बरोबर मग मी चहा प्यायला गेली यांच्या घरी तर माझ्यापासून घर फक्त एक किलोमीटर एक किलोमीटर पण नाही जवळच्या रुदुरीवर यांच्या मिसेसनी बोलवल्यामुळं मी यांच्या घरी चहा प्यायला गेली तर यांची मिसेस नव्हती तिथं तर हा इंद्रजीत कार्ले होता हा इंद्रजीत कार्ले हे तर हा यांनी मला पाणी दिलं आणि नंतर म्हटलं तुमची मिसेस कुठे आहे तर यांनी दोघांनी मला पाण्यामध्ये घुंगीचं औषध टाकलं आणि ह्या दोघांनी माझ्यावर लैंगिक अत्याचार केला लैंगिक अत्याचार केल्यानंतर मग मला तिथून उठून बसवलं नंतर मग मी कळवा पोलीस स्टेशनला गेली यांच्यावर कंप्लेंट दाखल करायला माझी कळवा पोलीस स्टेशननी कंप्लेन नाही घेतली मग मी टी गेली मग मी सिफीनकडे गेली दोन तीन महिन्यापासून मी अर्ज केला मग अर्जावरती मला कर, मी यांच्या यांच्याविरोधात अर्ज केला मग ते काय बोल तू अर्ज कर कंप्लेंट नको करू मग मी अर्ज केला पोलीस महासंचालक पोलीस महासंचालकला अर्ज केला उप उपगृहमंत्री अर्ज केला मुख्यमंत्र्यांना अर्ज केला महिला आयोगला अर्ज केला मग मा माझ्या अर्जावरती चौकशीला मला बोलवलं चौकशीला कुठे बोलवलं नवपडा विभाग क्रिया एसीपी दमाळे मॅडम त्यांनी माझी चौकशी घेतली त्यांनी मला चांगलं म्हणले की आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करू फक्त आम्हाला पुरावे जे जे पाहिजे ते ते पुरावे मी त्यांना दिले पुरावे दिले सर्व दिलं बरोबर मग ते बोलले ते आम्ही शंभर टक्का एफ आर दाखल करू हा दा बोलल्या मग मी म्हटलं चालेल मला एक विश्वास वाटले एक स्त्री मला न्याय देते असं म्हटलं नाही की मला त्यांनी न्याय नाही मला बोलले पहिला न्याय देतो नंतर माझा जबाब घेतल्यानंतर मला बोलले आठ दिवसांनी ये पुरावे घेऊन ती पुरावे घेऊन गे गेले सर्व दिले पुरावे एव्हिडन्स सर्व मग त्यांनी मला सांगितलं मग मी म्हटलं मॅडम जबाब देऊन ते एवढे दिवस झाले तर तुम्ही का नाही कारवाई करत नाही करत तसं पण मला सांगा तर मग माझे चक्राला कोण इकडे यायला बरोबर तर बोलले आम्हाला वरून कॉल आलाय तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय मग नंतर बोलले बघ मग एक त्यांची महिला एक त्यांची महिला आणि माझी माझी पूर्ण माझी पूर्ण चेकिंग केली माझी चेकिंग केली चेकिंग केल्यानंतर मला क्रिया एसीपी तमाळे मॅडमच्या रूम मध्ये घेतलं प्रिया एसीपी दमाळे मॅडम मला म्हणतात बघ एका करता दोन एसीपी आता तू त्यांच्यावर एवढा मोठा गुन्हा दाखल जर झाला तो तुझं आयुष्य बर्बाद होणार आता बघ तू पण एक महिला आहे तुला पण एक गरज आहे आता जे झालं ते तू इथं स्टॉप कर बरोबर नाही तर जे तुझ्यासोबत झालं नको तुझ्या मुलीसोबत व्हायला तर मी म्हणला मॅडम तुम्ही एक वरती घातलेला महिला माझ्यासोबत असं बोलतात मग मी तिथून बाहेर निघाली तितक्यात एक त्यांची त्यांचीच लेडीज मला म्हणते यांच्या दोघांवरती एफ आय आर होणार नाही तुम्ही किती पण वेळा या कारण हे वरपासून पूर्ण या दोघांनी सेटिंग लावले आहे मग नंतर मी अजून डिसिप्लिनकडे गेली मग मी सिपीकडे गेली मी शुक्ला मॅडम महासंचालक मॅडम त्यांच्याकडे पण त्यांना पण अर्ज केलाय मी की मला मला तुम्हाला भेटून सर्व पुरावे द्यायचे मॅडमला पण मी अर्ज केला पण मॅडमनी पण मला भेटणार हे केलं म्हणजे मला भेटतच नाही कोण मग तीन महिन्यानंतर त्यांनी माझ्यावरती खंडीचा गुन्हा टाकून ठेवलेला तर खंडीचा गुन्हा कसा टाकला आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय केसीपीला इंटरनॅशनल कॉल येत आहे कमाल एसीपी का म्हणतो आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय हा तर इंटरनॅशनल कॉल कसे इंटरनॅशनल हे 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 त्यांना इंटरनॅशनल बारा अंकी कॉल आलेत त्यांना इंटरनॅशनल कॉल आलेत हे आणि इंटरनॅशनल कॉल आल्यावर बोलतो अज्ञात व्यक्ती चाळीस लाखाची खंडी मागतो अज्ञात व्यक्ती मग त्याच्यात माझा काय संबंध आला माझा पुरावा होता का ते सोळा माझ सोळा परंतु माझी जी मुली आज मी एक इधवा महिला आहे मी आज लहानची मोठी मुलगी केली माझ्या मुलीच यांनी करिअर खराब केलं मतलब मुलगीला के केस मध्ये पण केस मध्ये अडकवलं त्यानंतर मी गेली साहेब के माझ्यावर केलं ठीक आहे आता माझ्यावर केलं चालेल पण माझ्या मुलीने काय केलं तर तिथले कर्मचारी बोलतो तू ऐकतच नाही तू यांच्या त्यांच्याकडे फिरा लागली त्यांची बदनामी करायला लागली मग त्यांनी एक ठाण्याच्या मिळेवाल्यांना अशी न्यूज दिली की काय एक महिला आहे होमगार्ड ती इतर लोकांना अशी अशी ब्लॅकमेल करते का करते ब्लॅकमेल माझ्याकडे जर यांचे पुरावे नसते यांनी माझं काय केलं नसतं तर मी यांचं नाव दिलं नसतं बरोबर कुठलीही महिला कोणाला ब्लॅकमेल करू शकत नाही आणि हे दोन एसीपी हे दोन एसीपी यांचं एक ये, बोरवली वरन बोरवली बोरवली आणि इथून आपलं घाटकोपर एक बांगलादेशी मुली आणतात यांचा याचा जो रूम आहे ना हा राहतो घाटकोपरला हा राहतो डोंबोलीला यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पार्शिक मध्ये एक रूम घेतलेला आहे टू व्ही एच के त्या रूम टू एच के रूम मध्ये दोन बेडरूम आहे दोन ए सी आहे आणि एक दारूची कपाट आहे ड्रिंक ड्रिंक पेण्याची कपाट आहे आणि यांच्या मधी हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली ते पण आपल्याकडे पेनड्राईव्ह आहे ते वेळ पडला तेही मी मीडिया समोर देणार आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत ज़ा झाकली असती परंतु मी कोणा ते बोलतात की लय लोकांवर गुन्हा दाखल केला कुणावर आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो बा नाही आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत नाही तर आपण त्यांचं नाव घेणार नाही बरोबर माझ्याकडे एवढे खालचे पातळीचे अधिकारी आहेत एवढे खालचे जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव तुम्ही सुद्धा त्यांना सुद्धा माफ करणार नाही हे जर दाखवतात ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेल करते एवढ्या अधिकार नाही फक्त या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा आणि जर सत्तार का एका तर हे फसवलंय तर त्या अधिकारीचे नाव कोण देणार बरोबर की नाही पुरावा पाहिजे आणि कुठल्याही अधिकाऱ्याकडनं एक रुपये म्हणशाल कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा आणि यांनी एफ आय आरमध्ये मध्ये कर... यांनी एफ आय आरमध्ये मध्ये काय दिलं न्यायाधीश वकील आणि न्यायाधीशची टोळी आता तुम्ही लक्षात देवा वकील आणि न्यायाधीश न्यायाधीश वकिलांची यांनी मला पुरावा देवा यांनी मला न्यायाधीशचा पण पुरावा देणार माझ्या वकिलांचा पण पुरावा देणार जनतेवरती मला भरोसा आहे जनता आम्हाला न्याय देईल आणि मी गृहमंत्रींना सांगते जर यांच्यावर नाही एफ आर दाखल केली आठ दिवसामध्ये माझं स्वतःचं आयुष्य मी संपवणार आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रश्न महिलांची सुरक्षासाठी निर्माण झालेला आहे जरी रक्षक भक्षक झाले तो कुणाकडे महिला न्याय मागण्यासाठी जाणार त्याच्यासाठी आज हे महिलांनी गृहमंत्री महिला आयोग आणि सगळीकडे कंप्लेंट दिली आहे आणि आज डी जी मॅडमच्या ऑर्डर असताना त्याच्यावरती एफ आय आर झालेली नाही आहे सहा महिनेपासून इकडे तिकडे फिरत आहे ही महिला माझ्याकडे आली मी पण स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे त्याच्या माध्यमातून मी निवेदन दिलेलं आहे कमिशनर साहेबांना ठाणे कमिशनर जे आहे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही आठ दिवसामध्ये याच्यावरती एफ आय आर करा डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना तुम्ही कशाला एफ आय आर नाही केली मला लेखी द्या आणि आठ दिवसामध्ये जरी एफ आय आर नाही झाली तर मी स्वतः ही महिलांना घेऊन मी स्वतः कमिशनर ऑफिस समोर अनशनवर बसणार आहे आणि जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी हा जोडून विनंती करते जसे तुम्ही बीडच्या प्रकरणामध्ये तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही ऑर्डर काढली एसआयटी चोक्सीची असंच तुम्ही तुमच्याकडे चोवीस तास आहे तुम्ही चोवीस तासामध्ये एक गृहमंत्री म्हणून एक महिलाला न्याय द्या तिच्यावरती इतका मोठा न्याय ती पण पोलीसवाली आहे आणि होमगार्ड मतलब ते मतलबवाले होते ना आधे तो ही महिलाला तुम्ही न्याय द्या आणि चोवीस तास आतमध्ये हे दोघांवरती एफ आय आर करा धन्यवाद आता जेज साहेबांनी ऑर्डर काढले जेज साहेबांनी ऑर्डर काय काढली ह्या दोघांनी माझी बेल कॅन्सल साठी खोटी एफ आर दाखल जज साहेब काय म्हणतात की याच्यामध्ये स्पष्ट दिसतं ही खंडणीची केस यांनी हे बनवले याच्यामध्ये मुलीच्या आईवर बलात्कार केलाय यांनी फक्त यांच्या पदाचा गैरवापर केलाय जज साहेब खोटं बोलतील का आणि तो पत्रकार कुठला तो ऑर्डर आणि पत्रकार तो कुठली ऑर्डर त्यांनी सोळा वर्षाची माझ्यावर काय आता फॅमिली रिलेशनचा माझा काय संबंध होता ब्लॅकमेलिंग करायचा दुसरी गोष्ट मग नंतर त्यांनी माझ्या तीन तारखेला एफ आय आर केला आणि चार तारखेला माझा अर्ज दप्तरी करून टाकला ना तपास केला ना काही केलं ते मला बोलले न्यायालयाकडे भीक मागायची तू न्यायालयाकडे पण मी आम्ही न्यायालयाकडे तर जाणारच पण आमचा बाप तर बापाकडे पण जाणार ना आमचा बाप गृहमंत्री आहे आणि आमच्या बापापर्यंत ही गोष्ट गेली तर आमचा बाप नक्की एफ आय आर दाखल करणार महिला एक कर आज तीन महिन्यापासून मी महिला ऐकत जाते रुपालीताई चाकणकरांना भेटण्यासाठी पण तिथले कर्मचारी बोलले काही येत नाही भेटेल तर आम्ही तुम्हाला कॉल करू तिथली पण पायरी तुटली शेवटी मला एक आधार उरला जनतेची मांडण्यासाठी मला एक संधी दिली आणि याच्यावरती तीन गुन्हे दाखल आहेत याच्यावरती तीन गुन्हे दाखल आहेत एक नेहरू नगर पोलीस स्टेशन मध्ये आणि एक डब्ल्यूडीसी मेलेली आहे तिथं पण यांनी गुन्हा दाखल याचा दा नाही दा झालाय तिथं कारण याच्या कुठेतरी चांगलं चालत कारण यांची टोळी एसीपी जे आहेत ना चांगले अधिकारी असं काम करू शकत नाही चांगले अधिकारी एक जर एखादी मुलगी जर एवढी घाणेरडी असेल तिला हॉटेलला बोलू शकत नाही किंवा तिला घरी बोलू शकत नाही तिला बायकोला बोलून आणायचा प्रयत्न पण करू शकत नाही बरोबर आता यांनी मला कसं बोलवलं मी तुम्हाला दाखवतो Thank you. रिकॉर्डिंग वगैरे मी सर्वे, सर्वे देणार सगळ्या देणार एकही आपल्याकडे असं कोणावर आपण खोटी एफ आर दाखल केलेली नाही आणि कोणाची एफ आर नाही यांनी फक्त या दोघ एसीपींना दाबण्यासाठी जे ठाण्यात उचलवलेली आहे ना ब्लॅक च यांनी पैसे देऊन ते मीडियाला सांगितलं असा मुद्दा टाका नाशिकचा मुद्दा वेगळा आहे तर ठाण्याचा मुद्दा आला कुठून आणि एवढ्या अधिकारीन जर एखादी लेडीज केस करत असेल तर त्या अधिकारी का नाही उतरले रस्त्यावरती मोठा प्रश्न येतो ना एखाद्या अधिकारावर कोण पी एस आय एसीपी डीसीपी एवढ्या आयपीएस लेवलच्या अधिकारी जर आपण केस करतो ते ते लोक काना रस्त्यावर उतरले पहिली गोष्ट यांच्यातला एकच पत्रकार कसा काय त्या पत्रकारचा पण आपल्याकडे पुरावा आहे त्या पत्रकारला तीन लाख रुपये दिले की ही न्यूज जनतेपर्यंत पोहोचायची कारण की ही करुना ताई मुंडेपास गेलेली आहे आपली जनतेपास उघडकी सोनार म्हणून यांनी दोन दिवसापासून ती एक न्यूज लावलेली आहे एक महिला होमगार्ड कशाला कुठल्या कुणाच्या कोणत्या प्रकरणाला दाबण्याच्या कसे ना कसे करून दाबण्याचा प्रयत्न करता आहे लोक दमदाटी करून खोटे केस टाकून आणि हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे अशी महिला खूप कमी आहे जे लोकांच्या समोर येत आहे आणि अशी महिलांना बर देण्याचे काम जा जे आहे ते स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी करत आहे मला तुम्ही जनतेने साथ द्या बाकी कुठलेही जे अधिकारी जे बोलता भ्रष्टाचार त्यांचा माझ्याकडे पेंढरा आहे ते मी तुमच्या समोर बक्षक झाले रक्षक भक्षक झालेले आहे हे आपल्याला दिसतोय आणि जसं की नाना भाऊ पटोलेनी पण सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे पण पेन ड्राईव्ह आहे हनी ट्रॅपची तर ते हनी मध्ये त्यांचे आमदार खासदार मंत्री अधिकारी असतील ना कोणी गोर गरीब साधारण माणूस तो हे सगळं काम करू शकत नाही आणि जसं की मी सांगितलेलं आहे की ज्या वेळे हे लोकांना हनी करून हनी हनी म्हणून हनी मून करताय ज्या वेळे मन भर भरताय त्यानंतर हे लोकांना तेच आणि ट्रॅप वाटते खरी गोष्ट आहे तेच आज हे, हे लोकांच्या समोर आलेला आहे आणि मीडियाच्या माध्यमातून आपण हे लोकांच्या समोर मांडताय की महिलांवरती तुम्ही असं खालची पातळीवर जाऊन अशी हाणे ट्रॅपचे घाणे शब्द तुम्ही युज करू शकत नाही आणि अशी खूप काही महिला आहे खूप काही मी तो असं पण म्हणू शकते की प्रत्येक घरामध्ये एक महिला अशी आहे ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे पण तोंड उघडत नाही तोंड उघडत नाही मी मी लिहून देते हे शब्द पण आज खूप मोठा क्योंकि तोंड उघडल्यानंतर मी काय असते असं असते सहा महिन्यापासून ही महिला फिरत आहे इकडे तिकडे तिकडे स्वतःच्या पेसा घालून आणि आज न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहे ती महिला पण कोणी न्याय देत आहे कोणी नाही कोणी येत नाही किती सगळ्याचे हात जे आहे तुंबलेले आहे कुठे ना कुठे हे लोक जे आहे राजकारणी लोक सत्ताधारी लोक कुठे ना कुठे तुंबलेले आहे आते, आता आता कोणता जरी मुद्दा आला राजकारण करण्यासाठी तो सगळं गुमाभूम बुम करणार पण असे गोरगरीब महिलांना न्याय कोणी देणार नाही तर ते काम मी करत आहे एकनाथ शिंदे साहेबांची मी तीन महिन्यापासून एकनाथ शिंदे साहेबांच्या वरचे अर्ज दिले मी त्यांना भेटण्याची विनंती केली पण त्यांचे पीए बोलले आम्ही साहेबांना सांगू माझा नंबर घेतला आणि जेव्हा साहेब बोलतील तेव्हा आम्ही सगळीकडे ही महिला गेलेली आहे मी पण मी स्वतः महिलांचे मुद्देसाठी सीएम साहेबांच्या टाइम मीडियाच्या माध्यमातून गेले सहा महिन्यापासून मागत आहे त्यांचे स्पीएला मी कमी ते कमी बारा तेरा वेळ कॉल केलेला आहे काल पण केला होता या मुद्द्यासाठी की मीडियावरती ना देता आपण सीएम साहेब सोबत बोलू डायरेक्ट एफ आय आर जरी झाली तो आपल्याला मीडियावरती जायची गरज नाही कोणत्याही व्यक्तीवरती आपल्याला किचल चिखलफेक करायचे नाही तो आज सीएम पण महिलांच्या मुद्द्यासाठी बोलण्यासाठी तयार नाहीच आहे टाइम देत नाही ना वेळ नाहीये त्यांच्याकडे काय करणार नाही पहिल्यांदाच नाही मग दोन तीन वेळा भेटली त्यांच्यासोबत

साडेपाच वाजता बघितला चहा घे गप्पा मारू, मारू पोलीस स्टेशनला असे यांच्या बायकांना बोलतील का तू पोलीस स्टेशनला बायकोना फोन करतील का कोणी कुठलाही एक एसीबी एवढा उच्च पदाचा मी तर को, मी तर सामान्य येते ना तुम्ही तर बोलता खालच्या पातळीवरची आहे ही मुलगी ब्लॅकमेल करती मग तुला काय गरज पडली माझं मला पोलीस स्टेशनला बोलून चा पिऊन आपण गप्पा मारू पोलीस स्टेशनला ये बरोबर मी जेवण केलं जेवण करताना मला तुझी आठवण येत होती का आठवण येत होती हे ये पुरावे नाही दिसले का याच्यामध्ये मधी प्रिया एसी दमाळे मॅडम म्हणते याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे हा हा जो अर्ज दिलाय हा अर्ज खोटा आहे मग माझं जर खोटा असला तर तुम्ही मी पोलीस स्टेशनला आलं माझं मेडिकल, मेडिकल, मेडिकल का नाही केलं माझं मेडिकल करायला पाहिजे होत जर माझ्या मेडिकल मध्ये काहीच तथ्य नसतं आलं तेव्हा मला पाहिजे ती अजून कुठली पाहिजे ती केस करायला पाहिजे होती बरोबर आता जो हे चालू आहे ना ठाण्यामध्ये तीन लाख रुपये दिले एका पत्रकारला आणि बोलतात सत्तर बहात्तर लोकांना एक महिला होमगार्ड अशी फसवते हे त्यांना पुरावे मागा नाही तर यांच्यातले पुरावे अधिकाऱ्यांचे मी प्रश्न माझ्या पेंढरामध्ये तुम्ही आता बोलताय म्हणून मी देत नाही तर पुरे पुरावे देणार एवढ्या एवढ्या लहान लहान मुलींना हे लोक रस्त्यावर यांच्या यांचं घर एखाद्या घरच्या लक्ष्मीला सोडून बाहेर असे धंदे करतात असं चांगला अधिकारी बोल नाही करणार पोलीस डिपनचं असं कुठलाही हवालदारचं आहे काय मग कुठली अशी घटना आली का एखादा हवालदार बलात्कार केला हवालदार असं असं काय केलं नाही तुम्ही लोक चुकतात म्हणून तुमच्यावरती ते तसा प्रसंग येतो घरची लक्ष्मी ना तुम्ही धोका देतात त्याच्यामुळे तुम्ही अशा महिलांच्या जाळ्यात अडकतात चांगला अधिकारी महिलांच्या जाळ्यात अडकणार नाही जय एवढं बोल अजून पुरावे मी तुम्हाला पाहिजे ते पुरावे देणार यांच्या विरुद्धात हा आणि यांनीच मीडियावाल्यांना पैसा देऊन ती एक न्यूज व्हायरल करायला सांगितली त्या बाबतीत पण आपल्याकडे पुरावे आहेत एक जेल का भी मुझे एक आ, अन ये एक किसी ने मुझे जेल से भी भेजा है की जेल में भी महिलाओं पे जो अत्याचार लैंगिक अत्याचार हो चल रहा है उसके लिए किसी ने मुझे पूरा बंच भेजा है वो मैंने आता मी वाचला नहीं है थे हा आता मी बघितलं नाही पूर्ण उपर हेडिंग वर बघितली आहे पण पण नंतर मी आता मी बाहेर जाणार आहे दोरेवरती दोरेचे नंतर परत मी एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि जे जेलचा पूर्ण खुलासा करणार आहे त्याच्यामध्ये हे ब दे पराज्य शक्ती ना